नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shining Students चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मराठी भाषा दिन या विषयावर खूप सोपे व सुंदर भाषण. मराठी भाषा दिन. मराठी भाषा आपुली महाराष्ट्राची शान. मराठी भाषा आपुली महाराष्ट्राची शान. भजन कीर्तन ऐकताना हरपून जाते भान. भजन कीर्तन ऐकताना हरपून जाते भान. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे गुरुजन आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी समीक्षा, सर्वांना माझा नमस्कार. आज सत्तावीस फेब्रुवारी, आपली मायबोली मराठी भाषेचा गौरव दिन. सर्वप्रथम सर्वांना मराठी भाषा गौरव दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मराठी ही आपली ओळख, मायबोली आणि आपला अभिमान आहे. हा दिवस महाराष्ट्राचे थोर कवी आणि साहित्यिक कुसुमाग्रज उर्फ वि वा शिरवाडकर यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. मराठी ही फक्त भाषा नाही, तर आपल्या संस्कृतीचे, इतिहासाचे व माणुसकीचे प्रतीक आहे. मराठी ही सर्वांग सुंदर भाषा आहे. मराठी ही महाराष्ट्राची मातृभाषा आहे. मराठी भाषेला फार मोठी परंपरा लाभलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी माय मराठीचे व संस्कृतीचे रक्षण केले. संत नामदेव, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम अशा अनेक संतांनी या भाषेला जिवंत ठेवले. ही भाषा भजन, कीर्तन, गोव्या, भारूड तसेच अनेक लेखकांच्या प्रतिभासंपन्न लेखणीने समृद्ध झालेली आहे. आपल्या बोलीतील गोडवा टिकवण्यासाठी आपण मराठीत बोलले, लिहिले आणि वाचले पाहिजे.
माझ्या मराठीची गोड मधाळ वाणी, माझ्या मराठीची गोड मधाळ वाणी, मराठी भाषा माझी महाराष्ट्राची राणी, मराठी भाषा माझी महाराष्ट्राची राणी. चला आज आपण संकल्प करूया, माझ्या घरातून, माझ्या मनातून आणि माझ्या जीवनातून मराठीच वाहू दे. जय महाराष्ट्र, जय मराठी. धन्यवाद.